नमस्कार, विचारांचा तारा न्यूज चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. बारवाड येथे बहादूरसाहेब देवाचा उरूस उत्साहात. सोंगी भजनाच्या कार्यक्रमाने बारवाडवासी मंत्रमुग्ध. बारवाड तालुका निपाणी येथे श्री बहादूरसाहेब देवाचा उरूस भक्तिमय वातावरणात उत्साहाने पार पडला. विशेष म्हणजे सर्व उर सर्वत्र उर्सानिमित्त कलापथक, तमाशा अशा कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. मात्र बारवाड येथील बहादूरसाहेब देवाचा उरूस कमिटी व समस्त मुस्लिम समाजाने ढोणेवाडी येथील श्री सद्गुरू आप्पा महाराज संगीत सोंगी भजनी मंडळाचा कार्यक्रम आयोजित करून हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असल्याचे दाखवून दिले. प्रारंभी सोमवारी बहादूरसाहेब देवाचा दर्गा आवारात मंडप चढविण्यात आला. मंगळवारी गंधरात्र असल्याने गंधलेप लावण्यात आला, तर बुधवारी भर उरूस असल्याने भाविकांनी व ग्रामस्थांनी नैवेद्य अर्पण केला व रात्री श्री सद्गुरू आप्पा महाराज संगीत सोंगी भजनी मंडळाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्यानंतर मध्यरात्री चार वाजता सरकारी मानाचा गलीप चढवण्यात आला. आज खरोखर ढोणेवाडीचे हे भजनी मंडळ म्हणजे समाजाला भक्तिमार्गाची गोडी लावून भरकटत चाललेल्या समाजाला व लोकांना योग्य दिशा मिळावी, जातीभेद विसरून आपण सारे एक आहोत याची जाण ठेवून सर्वजण ईश्वराची लेकरे आहोत असा संदेश देणारे एकमेव असल्याचे त्यांनी सादर केलेल्या गणेश वंदन, वेडी, नवरा बायकोचा झगडा, बुरगुंडा, वाघ्यामुरळी आदी सोंगातून सांगून सम समाज प्रबोधन करत एकतेचा संदेश देणारे एकमेव भजनी मंडळ असल्याचे पाहायला मिळाले. यातील सर्वच कलाकारांनी आपली कला उत्कृष्ट प्रकारे सादर करून बारवाडवासियांच्यातून प्रतिसाद मिळवला. प्रारंभी या कार्यक्रमाचे उद्घाटन मौला मुल्ला यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आले. मित्रहो, विचारांचा तारा न्यूज चॅनलसाठी सबस्क्राईब करून, लाईक करून शेअर करावे अशी कळकळीची विनंती करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. विचारांचा तारा न्यूजसाठी रंगराव बन्ने, बारवाड.
लावून दिलतो त्यांना आता काय काय आणले बघा.
दिल तसा
तुम्ही साहित्य काय काय सांगितलं बरं?
सांगतो आणि सांगतो, तेवढं नीट लक्ष द्या आणि ऐकून घ्या. गणपती आणि कार्तिक स्वामी तिथे आगमन झाले आणि त्यावेळेला गणपती आणि कार्तिक स्वामी काय म्हणू लागले, प्रथम पूजेचा मान कुणाला? या दोघांचं वाद चालू.
इकडे वाईट नजरेनं पाहतात हो, पाहतात. अशा माकडांना भर चौकात नेऊन
बाय ग.
माझं रक्त तापले आता रक्त.
बघितलं पाटील, म्हणून रक्त तापले. अहो पाटील, त्या ऊस काढणाऱ्या घाण्यात काढून पिळला तर शिप्पीभर रागात निघणार नाही म्हणाला रक्त तापलं.
अगं शिप्पी पण नव थेंबर असू दे.
जरा सरका वहिनी.
ग्राउंड.
अहो बघा पाटील, तुम्ही मध्ये आहे म्हणता. जाते मी माहेर.
म्हणजे वय तुमचं किती आता?
माझं आता माझं वय छप्पन चालू आहे.
हा,
तुला काय करायचं त्याच्याशी?
मला ब्याऐंशी म्हणे दिसायला की आता.
असं ना का?
बर. प्रेमाचे कुंकू भाळी लाविले. काय म्हणते मी? प्रेमाचे कुंकू भाळी लाविले. मावशी जरा एकमेकीच्या कपाळाला बघा बरं, कोणाच्या कुंकू दिसतोय आता? नाही बाई आता. कारण काय झालं माहितीये का, आता कुंकूवाल्या गेल्या आणि टिकलीवाल्या आल्या आणि घरच्या भिंती साऱ्या सुहासिनी झाल्या. कारण काय, बाईचा नित्यक्रम काय असतो, उन्हात फिरून येते आणि बाई घरामध्ये आल्यानंतर काय करते, पहिल्यांदा बाथरूम मध्ये जाते आणि पहिल्यांदा काय करते, कपाळाला असलेली टिकली जी असते ना ती कुठे लावते, भिंतीला लावते.
आवडीचे बघितलो, पंचायत नाही बघितलो, कुठं कुठं तुमचा पत्ता नाही.
हा,
हा, ते घ- घरात गबाळी का बसणार?
घरात
अहो ते उसाला तोडले आहे, ते घरात येऊन बसल्यात.
मग उसाला जर तू एवढं
अहो ते होय खरं, कुठल्या पट्टीला अगोदर तोडायचं?
कुठल्या पट्टीचा म्हणजे आता तू एवढा सगळा दर्दी माणूस आहेस त्यातला, कुठल्या पट्टीचा तोडायला हे तुला.
हा.